नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती, भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, परवाच आपल्या राज्यात एक अत्यंत खळबळजनक प्रकार घडला, तो म्हणजे उन्मत्त उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवाराने एका महिला अधिकाऱ्याला कारण नसताना दमदाटी केल्याचे प्रकरण. मित्रांनो, बेकायदेशीर गौण खनिजाचे जे उत्खनन होते हा फार मोठा विषय राज्यभर आहे. अनेक जिल्ह्यांच्या बेकायदेशीर गौण खनिज उत्खननावर मी स्वतः काम करतोय, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते काम करत आहेत. आणि हे जे बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन करता यांना निश्चितच कोणा न कोणा राजकीय व्यक्तीचा पाठिंबा असतो, पाठबळ असते. हे आता काही लपून राहिलेले नाही. मग अशा वेळेस आम्ही प्रत्येक स्तरावर पुराव्यासहित तक्रारी करून देखील प्रशासन यावर कोणतीही एक कारवाई घेत नाही आणि अक्षरशः आमच्या तक्रारी बेदखल करतात. हाही अनुभव काही नवीन नाही. आता सोलापूर जिल्ह्यात जेव्हा हा प्रकार सुरू होता तेव्हा कोणीतरी तक्रारकर्त्याने तक्रार केली की अशा या ठिकाणी बेकायदेशीर गौण खनिजाचे उत्खनन होते. त्याच्या नशिबाने किंवा एकूणच समाजाच्या नशिबाने त्या ठिकाणी जी महिला पोलीस अधिकारी होती ती अत्यंत प्रामाणिक असल्यामुळे तिने तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्या महिला अधिकाऱ्याला बहुधा असेही सांगण्यात आले होते की रस्त्याच्या रुंदीकरणासाठी म्हणून हा गौण खनिजाचं उत्खनन होतं आहे. ही एक दुसरी बाजू या प्रकरणाची. आणि जेव्हा ती महिला पोलीस अधिकारी तिथे पोचली त्यावेळेला नंतर जे उलगडा झाला की अजित पवाराचे जे कार्यकर्ते होते, गुंड कार्यकर्ते ज्यांना म्हणता येईल, त्यांनी त्या महिलेला अडविले किंवा तिला दादागिरी केली. ही पार्श्वभूमी या प्रकरणाची असू शकते. कारण जेव्हा अजित पवारांच्या गुंडांनी अजित पवारांना फोन करून त्या महिला अधिकाऱ्याला झापण्यासाठी सांगितले त्यावेळेला ती महिला अधिकारी असं म्हणत होती की सर, एक तर मुळात आपण कोण आहात मी आपल्याला ओळखलं नाही, कारण तिलाही माहीत असेल आणि एक संपूर्ण समाजाला माहिती आहे की कोणाचाही आवाज काढून आजकाल बरेचसे कार्यकर्ते फोन करतात त्यामुळे तिचं म्हणणं अगदी योग्य होतं. तरी देखील तिने असंही सांगण्याचा प्रयत्न केला की मला अशी देखील माहिती मिळाली आहे की रस्ता रुंदीकरणासाठी जे गौण खनिज काढता आहे त्यांना काहीतरी त्रास होतोय आणि त्यांच्या मदतीसाठी देखील मी आली आहे, असं तिने सांगायचा प्रयत्न केला, असं तिच्या बोलण्यातून दिसतंय. पण अत्यंत उद्धट असलेल्या अजित पवाराला बहुधा तिची हिंदी न कळल्यामुळे किंवा त्याला त्याच्या गुंडांचा दबाव असल्यामुळे अजित पवार सलग त्या महिलेला बोलून गेले, "तू मला ओळखत नाही का? मी उपमुख्यमंत्री बोलतो, तुझ्यावर मी कारवाई करेल." अशा अनेक गोष्टी अजित पवारांनी त्यांना सुनावल्या. अजित पवाराची आणि त्याच्या सहकाऱ्यांची, साथीदारांची आणि पाठराख्यांची इतिहासाची माहिती कमी दिसते. काही वर्षापूर्वी, सुमारे 40-50 वर्ष झाले असतील, किरण बेदी नावाच्या एका IPS अधिकाऱ्याने तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या गाडीला नुसतंच अडवलं नाही तर त्याला जामरही लावलं आणि त्याला दंड देखील ठोकला. अरे, ही बातमी वाऱ्यासारखी जगभरात पसरली. तेव्हा इंदिरा गांधी देशाच्या लाडक्या नेत्या होत्या, पंतप्रधान होत्या, तरी देखील एका महिला IPS अधिकाऱ्याने त्यांच्या विरोधात इतकी कठोर कारवाई केली. त्या किरण बेदी या रातोरात देशभरात लोकप्रिय झाल्या. महत्त्वाचं म्हणजे इंदिरा गांधींनी कोणतीही खळखळ केली नाही. उलट त्यावेळेसच्या बातम्या अशा म्हणतात की दुसऱ्याच दिवशी इंदिरा गांधींनी किरण बेदींना आपल्या घरी चहाला बोलवलं. हे आपल्याच देशात घडलंय. अजित पवार आणि त्यांच्या टोणग्यांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी होती. आणि तुम्ही एकीकडे लाडकी बहीण म्हणून खोटं खोटं गरजू गरीब महिलांना काहीतरी आर्थिक मदत करायचं आमिष दाखवता, ते केवळ मतांसाठी होतं, हे याच्यात सिद्ध होतं. तर नंतर अजित पवाराच्या कृपेनेच ज्याचं घर चालतंय, ज्याची रोजीरोटी चालते, आता कोणीतरी एक विदर्भातला माकड छाप आमदार, त्याने या जी महिला IPS होती तिच्या विरुद्ध त्याने तात्काळ UPSCला पत्रव्यवहार केला, पत्र लिहिलं की हिची डिग्री तपासा. अरे गाढवा, तू अशिक्षित माणूस, तू एका IPS महिलेची डिग्री तपासायला सांगतो, तुझा वकूब काय, तुझी बुद्धी किती? आणि झालं त्याप्रमाणेच त्याने दुसऱ्याच दिवशी युटर्न घेतला.
त्याचं कमी झालं म्हणून की काय? अजित पवारांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी आणि त्यामुळे आपलं घर चालावं, आपली उपजीविका चालावी म्हणून कोणी एक महिला जी स्वतःला वकील असा तिचा ओळख करून देते, त्या महिलेने तर कडीच केली. ती म्हणते या IPSच्या विरोधात मी कोर्टात जाईन. जनाची नाही तर मनाची असू द्या ताई, तुम्ही कौतुक करायला हवं होतं की तुमच्या माझ्यापेक्षा वयाने लहान असलेल्या एका कर्तव्यनिष्ठ महिला IPSचं तुम्ही निश्चितच कौतुक करायला हवं होतं. इतर वेळा भाडभाड बोलता, महिलांवर अत्याचार, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. मग आता ही तुमची दुटप्पी भूमिका कशी? याच्यातून जनतेने काय अर्थ काढायचा तो काढला आहे की आमचं योग्य प्रस्थापन व्हावं, त्याचे फायदे मिळावे म्हणून अजित पवार सर्वस्वी चुकीचं आहे हे माहिती असताना देखील या दोघा बहीण भावांची अशी भाषा ही नक्कीच महाराष्ट्रासारख्या राज्याला, पुरोगामी राज्याला चीड आणणारी आणि निंदनीय अशी बाब आहे. मित्रांनो, आता अशा या घटनेकडे आपण कशा नजरेने पाहता, कशा अर्थाने पाहता हे मला आपण कळवलं आणि त्या अनुषंगाने काही सूचना प्रतिक्रिया दिल्यात तर त्याचे मी स्वागतच करेन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे माझ्या या व्हिडिओला लाईक करून, शेअर करून, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मला उपकृत करावे ही विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.